आपण भूमिका मांडावी अशा प्रकारची विनंती करतो. कोण बोलणार आहे बाबा? तुम्ही बोला. माऊली या, या दोन मिनिट ये मग तू ये. बसा बाबा, दोन मिनिटं बसा. एक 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 या समोर या.
हॅलो, माननीय माजी मुख्यमंत्री साहेब उद्धवजी साहेब आपल्या शेतकऱ्यासाठी संवाद करण्याकरता आले आहेत, त्याकरता पहिलं त्यांचे आभार मानतो. आमच्या व्यथा सांगायच्या म्हणजे मी जवळजवळ तीस वर्षासाठी शेती करतो. तीस वर्षात एवढं मला आसमानी संकट आत्तापर्यंत सुद्धा आलेलं नाही. एवढं असणारं आम्हाला संकट आलेलं आहे. सोयाबीन गेलं, कापूस गेला. त्याचप्रमाणे आमचा हिंगोली जिल्हा हळदीमध्ये असणारा प्रसिद्ध आहे. हळद आता फक्त हिरवी दिसत आहे, छातीत खाली वाढलेली आहे, पण पुढात पाहिलं त्याला कंद कुजू लागलेला आहे. अजून तीन महिने बाकी आहे त्याला भरण्याकरता, तोपर्यंत ते काही शिल्लक राहत नाही. हळद पीक काही शेतकऱ्याच्या पदरात पडत नाही. अशा असणाऱ्या व्यथा आहेत. थोडंफार सोयाबीन झालेलं आहे, ते सोयाबीन काही शेतकऱ्यांनी विकलं दिवाळीकरता. अनुदान काय आम्हाला आतापर्यंत शेतकऱ्याचं मिळालं नाही. एकरी दोन हजार रुपये काही काही गावाला आम्हाला मिळालेले आहे. बाकी आम्हाला ऐकण्यात आहे दहा हजार रुपये मिळणार, ते मिळाले नाही. पुन्हा विमा काहीतरी असणार अठरा हजार मिळणार, ते अजिबात असणारा मिळाला नाही. आता काही काही शेतकऱ्याकडे सोयाबीन आहे शिल्लक दहा पाच क्विंटल, ते विकण्याकरता खरेदी विक्री संघामध्ये आणायचं तर त्याला असणारा त्या खरेदी विक्रीनं थंब लावलेला आहे. आता पंचवीस किलोमीटरहून इथं महिलाला आणायचं, पूर्ण दिवस असणारा त्याच्यामध्ये जात आहे, ते काही इकडे येत नाही. मग साडेतीन हजार रुपयेच आम्हाला ते बाकीचं सोयाबीन विकणं भाग आहे. सरकारी भाग पाच हजार तीनशे आहे, पण ह्या कुचक अडचणी असणाऱ्या थंब लावला. दरवर्षी गावातूनच असणारा ऑनलाईन होत होतं, नुसतं कागदपत्र आणून द्यायचे, पण यावर्षी त्यांनी थंबला प्रत्येक माणसाला ज्याच्या नावानं सोयाबीन आहे त्याला इथे यायची अडचण केलेली आहे. सगळं शेतकरी महिला काही येऊ शकत नाही. अशा अनेक प्रकारच्या असणाऱ्या या शासनानं आम्हाला असणारं हे निसर्गानं तर असणारा त्रास दिलेलाच आहे. निसर्गाचा तर काही कोप तर असणारच, तो आसमानी कोप आहे, पण सरकारनं पण असणारा असा आमच्यावर अनेक प्रकारचा असणारा संकट असणारे लादलेले आहे. असे जे काही संकट आहे या संकटावर असणारा साहेबांनी विचार करावा आणि सरकारनं करून काहीतरी असणारी ही जाहीर जी केलेली आहे ही तरी मदत असणारी आम्हाला मिळवून द्यावी, इतकीच असणारी मी विनंती करतो आणि माझं भाषण बंद करतो.
यानंतर
हो हो. राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे माझे मुख्यमंत्री आदरणीय साहेब उद्धवरावजी बाळासाहेब ठाकरे साहेब यांना मी विनंती करतो की शासनानं मदत देण्याविषयी असा आसमानी सुलतानी पाऊस आला तसा आश्वासनाचा पाऊस पुष्कळ झाला, पण मदत काही मिळालेली नाही. विम्या विम्यासाठी कित्येक लोक वंचित राहिले. क्लेम करण्यासाठी लोक येतात, ते अधिकारी कवा येतात आणि जवळचे काही लोक असतात गावातले, त्यांना क्लेम करायला होतात. ते म्हणतात क्लेम करा. आता शेतकरी शिकलेला असल्यावर क्लेम काय, कसं करायचा, काय करायचं काय माहीत नसतंय. छोटे मोबाईल कोणाकडे मोठा असला तर त्याला क्लेम करता येत नाही, पण फुट्याच फुट्या मारून टाकल्या, देणं न घेणं अशा पदर परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्या प्रकारची मदत नाही. चार हजार पाच हजार रुपये येतात आणि ती कोणाला मिळतात, कोणाला मिळत नाही. म्हणून साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि एवढा भ्रष्टाचार वाढला आहे साहेब, तुमच्या काळामध्ये फार चांगलं होतं. आम्ही आजही आठवण घेतो की उद्धव साहेबांच्या काळामध्ये शेतकरी सुखी समाधानी होता. मात्र या पाच वर्षामध्ये नुसत्या आश्वासनाचे पाऊसच झाला पाऊस, पण मदत काही मिळत नाही. दहा हजार देतो कोणते, पत्तीस हजार देतो कोणी म्हणते तीस हजार देतो, पण देण्या घेण्याचं काहीच नाही. देणार घेणार कंदील लावून येणार याला म्हणतात. म्हणून साहेब तुम्ही लक्ष घाला आणि याच्यावर जसा आवाज उठवायचा त्या प्रकारचा आम्हाला सांगा. आम्ही तुमच्यासाठी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, यात काही शंका नाही. धन्यवाद.
यानंतर साहेब, आपण कोरोनाच्या काळामध्ये काय काम केलं असं आपले या सत्तेतले सांगतात, परंतु एक उदाहरणार्थ या ठिकाणी एक शेतकरी आपले आहे सध्या की ज्यावेळेस संत्र्याची गाडी अडवली होती आणि त्याचा लाखो लाखो रुपयाचा माल त्या ठिकाणी नासत होता, आपल्या एका फोनवर पूर्ण राज्याची यंत्रणा कशी जागी झाली, यासाठी मी आपल्या परिसरातील शेतकरी बाळू पाटील यांना विनंती करतो, त्यांनी तो किस्सा थोडक्यात सांगावा.
साहेब जय महाराष्ट्र. मी आज उद्धव ठाकरे म्हणणार नाही, मी माझ्यासाठी तुम्ही विठ्ठल म्हणून त्या टायमाला कामाला आले होते. साहेब मी बावीस लाख, मी मोठा शेतकरी आहे, बावीस लाख एकावन्न हजाराला संत्रा विकला होता. आणि पहिली गाडी गेली, पहिली गाडी गेली सुरुवातीला झिरो फाट्यावर अडवली, नंतर ढालेगावला अडवली. ढालेगावला त्या ड्रायव्हरला एवढं मारलं त्या पोलिसनं, त्या ड्रायव्हरला फोन केला की बाबा मी काय पुढं गाडी नेऊ शकत नाही, मी गाडीचा माल सोडून वापस यायलो. मी अक्षरशः साहेब मला आता पण धडक होणार, मी अक्षरशः डोळ्यातून पाणी आणू लागलो, कारण साडे बावीस लाख रुपये माझे चालले हे मला कळू लागलं. काय करावं कळलं ना. मग आमचे मित्र आहेत विनोद हमने, त्यांना फोन केला, असा झाले. मग त्यांचे मित्र आहेत आर डी सी पिनाटे साहेब, त्यांनी त्यांना फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं साहेबांचा नंबर देतो, साहेबांना मेसेज करा. मी म्हणलं साहेब कसं शक्य आहे मेसेजवर उत्तर देतील म्हणून. अक्षरशः सांगतो साहेब, धड भरून येते. पंचवीसव्या मिनिटाला मला हिंगोली एस पीचा फोन आला.
पंचवीस मिनिटाला काय काय झालं, कसं कसं झालं. सीएम ऑफिसर फोन आला, तुमच्या गाड्या कुठं कुठं जाणार? आणि मला आमची गाडी बेंगलोरला जाणार, हैदराबादला जाणार. साहेबांना लगेच छगन भुजबळ होते नागरी पुरवठा मंत्री, प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लावली. माळव्याच्या गाड्या कुणी अडवणार नाही, भाजीपाल्याच्या गाड्या कोणी अडवणार नाही, फळबागाच्या गाड्या कोणी अडवणार नाही. त्या साहेबाच्या एका फोनमुळं माझी एकट्याची नाही, माझ्या घरात तर साडेबावीस लाख रुपये आलेच आले, पण असंख्य महाराष्ट्रातून मला फोन आले, व तुमच्यामुळे हे जमलं. जळगावून फोन आले, त्याच्या केळी रुकल्या होत्या, त्याच्या केळीची वाहतूक चालू झाली. म्हणून म्हणतो भेटला विठ्ठल, आज भेटला विठ्ठल.
याच पद्धतीनं सन्माननीय पक्षप्रमुखांनी काम केलं. यानंतर मी आमचे काशीनाथरावजी मगर या ठिकाणी शेतकरी आहेत साहेब, दुसरी ओळख त्यांची सांगायची, संभाजीनगरचे माजी जिल्हा प्रमुख आपले शंकरराव मगर यांचे थोरले बंधू. हा, मनोगत व्यक्त करा.
हॅलो, शरण येऊन पब्लिकीला कळकळीची विनंती की खरं सत्य तुम्हाला सोयाबीन मध्ये काय घडलं आणि सरकारनं काय दिलं त्याची पाठबळ करायला उद्धवजी साहेब फिरायले आणि करायले आणि त्यांना जे केलं हेच होणार. कापूस गेला, कापसाला दोन क्विंटल भाव येणं, चार छटाक सरकी घ्यायला गेलं तर हजार रुपये लागायले, बायाला येचणी द्यायला गेलं तर बाराशे रुपये द्यावा लागायले. सरकारमध्ये मार्केटला आणायला गेलं तर सहा हजार रुपये भाव, त्याच्यात कवडी आहे, त्याच्यात काही आहे, असं आहे, शंभर रुपये पाचशे रुपये भाव काटायले. या नेतृत्वानं खऱ्या कळकळीनं आपण उद्धवजी साहेबाला पुढं खुर्चीवर बसवायचा प्रयत्न कळकळीनं, जर शेतकरी आणि शिवसैनिक असेल तर कळकळीनच करील. कापूस विकायला हे असा विकायला, केळी आज तीनशे रुपये क्विंटल, व्यापारी म्हणते तीनशे रुपये असेल तर येतो, नाही तर येत नाही. हा, कशानं काय करायचं, कशानं काय द्यायचं? सरकारनं जी खुश खरेदी जी मान दिली होती काही रुपया अजून कोणाला घडला नाही, कोणाला भेटला नाही. भेटले असतील त्याच्या त्या नेतृत्वानं त्याच्याच नेत्याला भेटला असेल. जय हिंद, जय भारत. उद्धवजी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे सब साथ है.
यानंतर या ठिकाणी देवबाई चौरंगे या महिला या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. शेतीविषयी काही त्यांना काय ज्या काय अडचणी येतात त्या या ठिकाणी उद्धव साहेबांसमोर अनुभव.
हॅलो, मला काय शेती शिवारी काही नाही. शेतकऱ्याच्या जीवावर आम्ही माळव्याचा धंदा करतो. तर माळवा दोन महिने झालं महागाईच्या योगानं आम्हाला काही मिळत नाही. घरीच राहिलो, घरीच खालो, पाच किलोचं राशन मिळालंय ते धू धू पियालो आम्ही. आम्हाला काय शेत नाही शिवाय शेतकऱ्याच्या जीवावर पोट भरणारे.
मात्र शेतकऱ्याचे काही माळव नाही, अजिबात माळव नाही. आम्हाला वावर शिवर तर नाहीच नाही, पण शेतकऱ्यावर आम्ही पोट भरतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
थोडक्यात म्हणा.
जय महाराष्ट्र. शेतकऱ्याच्या उद्धव साहेबजी ठाकरे यांच्या सभेला आल्याबद्दल सर्वांचा सन्मान, सर्वांचं प्रणिपात करतो. दोन मिनिटामध्ये मी बोलण्याचा प्रयत्न करतो. सज्जनो, आपल्याला कल्पना आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला शिवसेना जन्माला आले आणि येत्या दोन वर्षात ती शिवसेना खरी शिवसेना पळून गेली, त्यावेळेला खऱ्या शिवसेनेच्या सर्व जनतेला एक पंधरा दिवस डोळ्यातून अश्रू गळत होते आणि ते अश्रू आज नष्ट करण्यासाठी वेळ आलेली आहे. काल मी बाळापूरला होतो साहेब, आष्टीकर साहेबाच्या गावाला आलतो काल, आष्टीला मी कीर्तनाला आलतो, मी कीर्तनकार माणूस आहे. साहेबाच्या गावी गेलो मी काल धानोऱ्याला, रुई धानोऱ्याला. ऐका सज्जनो, आज मला जास्त बोलायचं नाही, दुसऱ्याला मी दुसऱ्याची निंदाही करत नसतो. तुम्हाला जर सर्व सत्ता हाती घ्यायची असेल तर तुमच्या हातात वेळ आलेली आहे. दुसरं एक मी सांगतो, उमेदवारी द्यायची असेल, कालच्या नोकरीचा राजीनामा देऊन आज उमेदवारी मागित असेल अशाला साहेबांनी उमेदवारी देऊ नये, माझी विनंती आहे. ज्या तळा नाही बोला ना बोला, तळागाळातल्या माणसाला पुढे आणावं आणि ठीक आहे. आणि शेतकऱ्याचं तुम्हाला एक माहिती सांगतो, मी डोंगरा भागात आहे, डोंगर आहे नागेश्वरीच्या बाजूला तीन फुटाहून खाली कापूस लोंबत आलेला आहे, तीन फुटाहून आलेला आहे ना. आणि या पाण्यामुळे आज कापसाचं काही एक मिळणार नाही. म्हणून मला साहेबाची खूप दयाळू, मला खूप बोलता आहे, मी वक्ताच आहे, मला चांगलं बोलता येते, पण विनंती करतो या तळागाळातल्या शेतकऱ्यावर पूर्ण लक्ष द्यावं साहेबांनी, आणि एवढीच विनंती करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमचे हिंगोलीचे खासदार नागेशदादा पाटील आष्टीकर.
आदरणीय उद्धव साहेब, आपल्या सर्व शेतकऱ्याच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी एक मिनिट शांत बसा, मागाचे खाली बसा, थोडस खाली बसा, थोडस खाली बसून घ्या, बसा बेटा बसा, खाली बसा, खाली बसून घ्या.
ओ खाली बसा सगळ्याला उद्धव साहेब बघायचं.
तर सर्व शेतकरी बांधव, आज आपण जर पाहिलं तर साहेब पूर्ण मराठवाड्याचा दौरा करत आहेत, तेही केवळ शेतकऱ्यावर अतिशय अन्याय होत आहे. या सरकारमध्ये बसलेले माणसं स्वतःची खळगी भरून घेण्यासाठी इतके व्यस्त आहेत की शेतकऱ्याकडे पाहायला त्यांना बिलकुल फुरसत नाही. आणि याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आपण आता काल परवा साहेबांनी मोठा एक मोर्चा संभाजीनगरमध्ये काढला. आपले बरेचसे मंडळी आपण तिथे गेलो होतो.
आणि आज पुन्हा त्यांनी दिवाळी झाल्याच्या नंतर सर्व मराठवाड्याचा दौरा करायचं ठरवलं. हे खरं तर सर्व आपल्यासाठीच आहे. आणि बांधवा, तुम्हाला माहित आहे, जर या महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री असेल जे शेतकऱ्याच्या बाजूने उभा टाकला आणि आपल्या कर्जमाफी करण्यासाठी एका अंगठ्यावर दिलं. आणि आज जर पाहायला गेलं तर साहेब इतके लोक बेजार आहेत या विम्याच्या बाबतीमध्ये, अनुदानाच्या बाबतीमध्ये. साहेब इथं विमा कोणाला पाच रुपये, कोणाला सहा रुपये, कोणाला पाचशे रुपये, कोणाला आठशे रुपये अशा पद्धतीचा. आणि ते पण विमा द्यायचा कोणाला तर त्याचे ठराविक कंपनी ठरलेले आता. मोकळा का विमा करत नाहीत मग सगळ्यासाठी मोकळा करू द्या, जे जे होईल ते होईल. पण हे ठराविक लोक आहेत सगळंच गाठबंधन करून आपले पैसे हडपण्याचं काम सातत्याने या सरकारमधून सारखे नियम बदलत चाललेत. एका एका विभागात आहे विमा तर एका विभागात नाही, एका गावामध्ये आहे तर एका गावामध्ये एकाला अकरा रुपये मिळतात तर एकाला अकरा हजार रुपये मिळतात. हे तफावत आणि हे सगळं म्हणजे एकाधिकारशाही झाली, गुंडागिरीचं राज चाललंय सगळं. ज्याला जे पाहिजे ते घेण्यासारखा प्रयत्न आता सध्याला चालू झालेला आहे. साहेबाला आपल्याला सगळ्या सगळ्याच्या मार्फत आम्ही विनंती करतो, साहेब तुम्ही आमच्यासाठी जे झटायला लागले, जे शेतकऱ्याच्या पाठीमागे तुम्ही जे उभं टाकले त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आपण अभिमंदन अभिनंदन करतो साहेब आपलं. खरं तर आम्हाला आता कोणी दुसरं कोणी वाली उरलंय का आपल्याला कोणी? आजच्या घडीला साहेब या शेतकऱ्याला कोणी वालीच उरलं नाही, अशीच परिस्थिती आहे. आज आम्ही इकडं बऱ्याचशा भागामध्ये जेव्हा पाणी पडत होतो आम्ही फिरत होतो, आम्ही सातत्यानं प्रत्येक कोणत्या कोणत्याला जाण्याचा प्रयत्न करत होतो. पण अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की आम्हाला वरून आदेशच नाही, चाळीस टक्के आणि साठ टक्क्याच्या पलीकडे घ्यायचंच नाही. अरे शंभर टक्का आमचं नुकसान नुकसान झाल्याच्यानंतर तुम्ही चाळीस आणि साठ घेता कोण्या बापाचं, कोणाला सोडता आणि कोणाला घेता? खूप भांडून पाहिलं, पण आता काय साहेब वरून यायला दबाव आल्याच्या नंतर हे तरी काय करणार आहे? आणि अशी परिस्थिती आता सगळीकडे जवळपास उद्भवलेली आहे. या बाबतीमध्ये बरंच काही बोलता येईल, पण आपल्याशी हितगुज करायला साहेब आलेत आणि जे काही आपल्याला पुढं हे सगळे मोर्चे असतील किंवा हे अनुदान आपल्याला आपल्या घरापर्यंत प्राप्त होईपर्यंत आपल्याला हे लढा लढावा लागणार आहे. आणि त्याच्यासाठी उद्धव साहेब आपल्याला साथ घालायला आले, ते आपल्याला मदत करायला, पण आपण त्यांच्या सोबत पाठीमागे आहोत का नाही? आहोत का नाही? आपल्याला तेवढ्या जोरात प्रमाणामध्ये आपल्याला काम करावं लागेल, मोर्चे करावं लागतील, यायला धरणे धरावं लागेल, त्याच्या ऑफिसच्या बाहेर जाऊन बसावं लागेल. आणि जोपर्यंत आपल्या खात्यामध्ये रक्कम वर्ग होत नाही तोपर्यंत आपल्याला हे लढा चालू ठेवावा लागेल बांधवांनो, तरंतरच होईल. नाहीतर एरवी असं आपण आता आलो, बोललो, चाललो आणि पुन्हा आपण शेताचे काम हातून तिकडे जर बसलो तर हे काय आपल्याला सरकार सुधरू देत नाही. तुम्हाला माहित आहे पॅकेज कसं आहे. आत्ताच्या घडीला तरी असं दिसते की हे कोपराचं गुळ होय, हे काय चाटाय बनायचा ना आणि ते काय फेकून द्यायचं ना.
अशीच परिस्थिती आहे. हे लबाडाचं अवतान होय, खाल्ल्याशिवाय काय आपल्याला खरं होत नाही. आणि ते खाऊन घ्यायचं असेल आणि ते जर आपल्याला वाढलेलं जर भेटवायचं असेल तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर झटावं लागेल आणि आपण सगळेजण झटशाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी पुढच्या मार्ग आपल्याला हितगुज करण्यासाठी साहेब.
माननीय उद्धवजी ठाकरे.